एक तर पहिला मुद्दा असा आहे, महायुती गेली 2.5 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये एवढं सुंदर असं काम केलेलं आहे आणि त्या सुंदर कामाच्या आज जे विधानसभा आहे, केवळ कामाचा आढावा घेऊन हा विधानसभेत इथे आमचे देवेंद्रजी असेल, मुख्यमंत्री शिंदेजी असतील, अजित पवारजी असतील, हे कामाचं जे कामाची पावती घेऊन हे लोक इलेक्शन जातात. महाराष्ट्राबद्दल झाला. नंबर दुसरा, निलंगा विधानसभा क्षेत्रामध्ये जे संभाजी पाटील साहेबांनी जे काम चांगलं केलंय, 15 वर्ष जे काम चांगलं केलंय, ते मुद्दा घेऊन आमचे पाटील साहेब हा 2024चा चुनाव लढतात आणि मी शेजार कर्नाटक राज्य, बिदर जिल्हा, औराद तालुक्याचा विधायक म्हणून मी इथे प्रतिवर्ष प्रचारला येत असतो. आणि मी ह्या विषय, तुम्ही म्हणालात की इथे काय वाटलं तुम्हाला, मी प्रत्येक गावाला, देवणीला व्हिजिट दिलं आणि कुठलं गाव आपण, कुठलं गाव गेलतो, कुठल्या कुठल्या गावाला गेलो आपण? नेकनाळला गेलतो, धनेगावला गेलो होतो, देवणला गेलो होतो. तिथे असा लोकांचा प्रतिक्रिया आहे की भैया खूप चांगलं काम केलेलं आहे आणि ह्या वेळेला भैया गेल्या 19 पेक्षा ह्या वेळेला लीड त्यांना जास्ती मिळणार आहे. लोकनेता आहे, जननायक आहे, असं म्हणून लोकांचं प्रतिक्रिया आहे.
निलंगा विधानसभा किती पर्सेंट जनता
मला वाटतं 2019ला जे त्यांना लीड भेटली होती त्याच्यापेक्षा जास्त लीड मिळेल. 60 ते 65 पेक्षा टक्क्यापेक्षा जनता त्यांच्या सोबत आहे आणि ते जनतेच्या मधला नेता आहे, एकदम गरिबाचा नेता आहे, शेतकऱ्यांचा नेता आहे आणि या सरकारने शेतकऱ्यासाठी एवढं खूप काम केलेलं आहे. आता मी वाचलं, बिजली मुक्त आणि ते शेतकऱ्यांना कर्ज माफ, असे अनेक काम 2.5 वर्षात या युती सरकारने केलेलं आहे. म्हणून महाराष्ट्रामध्ये परत एकदा युती सरकार येणार आहे आणि निलंग्यामध्ये संभाजी पाटील प्रचंड मताने येणार आहे.
थोडक्यात असं कोण सांगता येईल की कर्नाटकमध्ये सुद्धा संभाजीराव पाटील यांचा म्हणजे खूप चांगला वर्चस्व?
मी म्हणालो ना, संभाजी पाटील महाराष्ट्राचा खूप मोठा नेता आहे आणि मराठा समाजाचा नेता आहे. त्यांचे पाहुणे औरादला असतात. मी न बोलवता प्रत्येक माझ्या विधानसभेच्या मध्ये येतात. मी न बोलवता 4 दिवस बसवकल्याणला येतात, भालकीला येतात, औरादला येतात आणि ते खूप चांगले माणसं आहेत, मनमिळाऊ माणसं आहेत. त्यासाठी निलंगाची जनता त्यांच्या सोबत आहे आणि त्यांचं प्रचंड 4G होणार आहे, 4G.